नमस्कार दर्शक हो, लोकसत्यवाणी न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टरांच्या समर्पण आणि सेवेला सलाम करणारा डॉक्टर्स डे या खास दिनानिमित्त डोंबिवलीतील डॉक्टर अगरवाल्स I हॉस्पिटलतर्फे एक मनमिळाऊ आणि प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात एन I M A Dombivli संघटनेतील डॉक्टरांसाठी स्नेह मेळावा, हलकी फुलकी गायन सादरीकरणं आणि रेट्रो मेलोडीज थीमवर आधारित सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याचसोबत डॉक्टर आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी फ्री I checkup तसेच हाय टी आणि अल्पोपहाराचेही आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात doctor Akhilesh sir, doctor Radhika madam आणि कोमल मॅडम यांनी उपस्थित डॉक्टरांचे स्वागत करत त्यांच्या सेवेबद्दल मनपूर्वक आभार मानले. या उत्साही कार्यक्रमाने डॉक्टरांच्या समाजकार्याची जाणीव करून देत समाजातील त्यांचे स्थान पुन्हा एकदा अधोरेखित केले गेले. याबाबत डॉक्टर अखिलेश यादव यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी घेतलेली मुलाखत.
स्वागत आहे. तर आज आहे एक जुलै आणि आज डॉक्टर डे आहे. तर आपल्यासोबत आज डॉक्टर डे च्या निमित्ताने अ, अग्रवाल हॉस्पिटलमधले अ, सर, तुमचं नाव?
नमस्कार, मा माझं नाव डॉक्टर अखिलेश यादव आहे. मी इथे कन्सल्टंट ऑफ्थल्मॉलॉजिस्ट आहे, I surgeon आहे इथे आणि I welcome you all to Doctor Agarwal's Eye Hospital.
Sir, आज डॉक्टर डे आहे, त्यानिमित्ताने तुम्ही कुठला कुठला अ, कार्यक्रम आयोजित केला आहे?
सो आज डॉक्टर्स डे आहे आणि त्या त्याच्यासाठी आम्ही अ, आपले एरियाचे, डोंबिवलीचे जे डॉक्टर्स आहेत, जे जनरल प्रॅक्टिशनर्स आहेत, त्यांना आपण त्यांच्यासाठी कार्यक्रम ठेवला आहे.
हा.
त्यांना आपण इथे बोलवलं आहे, त्यांचं फॅमिली आणि त्यांना आपल्या फ्री I checkup होणार आहे इकडे आणि मग त्याच्यासोबत अ, आपण छोटंसं गेट टुगेदर ठेवलं आहे त्यांच्यासाठी.
हा जो का- हा जो कार्यक्रम तुम्ही ठेवला आहे तो फक्त आजच्या दिवसापुरता हे आहे का?
अ, हो, डॉक्टरांचा अ, कार्यक्रम जे आहे तो आजचा आहे, बट बाकी डोंबिवलीचं जे अ, नागरिक आहेत त्यांच्यासाठी फ्री I checkup आमच्याकडे आहे.
कालावधी? हो.
तुम्ही डेली इथे all six days in a week तुम्ही येऊन फ्री I checkup, first जे कन्सल्टेशन असतं ते फ्री असतो आमच्याकडे.
ठीक आहे. तर अग्रवालचं जे तुमचं हॉस्पिटल आहे ते कुठे कुठे अवेलेबल आहे, कुठल्या कुठल्या शहरामध्ये?
So basically all over India आमचे टू फिफ्टी प्लस ब्रांचेस आहेत आणि आमचे ओव्हरसीज ब्रांचेस पण आहेत, आउट ऑफ इंडिया पण ब्रांचेस आहेत, फिफ्टीन प्लस ब्रांचेस आहेत आणि मुंबईत बघितलं तर मोर दॅन ट्वेंटी ब्रांचेस आहेत आणि अ, इथे डोंबिवली गाडा सर्कल इथे पण आपल्या नवीन ब्रांच आपण उघडलं आहे and we are known for quality service, म्हणजे आय केअरमध्ये क्वालिटी सर्व्हिस आम्ही प्रोव्हाइड करतो.
हं. हं. एकूण तुम्ही कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस हे करता?
म्हणजे सर्व्हिसेसमध्ये आपल्याकडे जे कॉम्प्रिहेन्सिव्ह I examination किंवा I checkup असतो ते आहे आणि त्याच्यानंतर जे कॅटरॅक्ट सर्जरी किंवा लेसिक सर्जरी जे आपण म्हणतो ते आहे, लेझर सर्जरी अवेलेबल आहे आणि सुपर स्पेशालिटी सर्व्हिसेस पण आपल्याकडे अवेलेबल आहे. फॉर एक्झाम्पल कॅटरॅक्ट, कॉर्निया किंवा रेटिना, ग्लॉकोमा आणि ते सगळे स्पेशालिटी पण अवेलेबल आहे. आणि आमच्याकडे जे इन्स्ट्रुमेंट्स आम्ही वापरतोय ते एकदम लेटेस्ट टेक्नॉलॉजी आणि लेटेस्ट पद्धतीचे जे इन्स्ट्रुमेंट्स असतात, लेझरचे किंवा फेकोचे किंवा ओ पी डीमध्ये जे आपण वापरतो, ते everything latest we have, whatever is there in the instruments.
आज डॉक्टर डे आहे, तर तुम्हाला आजच्या कार्यक्रमात सहभागी झाल्याचा अनुभव कसा वाटतोय? तुम्ही स्वतः डॉक्टर आहात, तर तुम्हाला आजचा दिवस हा कसा वाटतोय तुमच्यासाठी?
सो बेसिकली हा डे स्पेशल वाटतोय कारण आपण प्रत्येक जे डॉक्टर आहे त्यांना सेलिब्रेट करतो आणि ते फक्त डॉक्टर नाही, त्यांचा जे सपोर्ट सिस्टम असतो, हॉस्पिटलचा स्टाफ जे असतो किंवा नर्सेस असतात किंवा रिसेप्शन स्टाफ असतो, ते पण आमच्या मागे तेवढंच हार्डवर्क करतात. आणि हे म्हणजे त्यांचं पण सेलिब्रेशन आहे. It is not only about doctors, but त्यांना पण आपण ॲज अ टीम आपण सेलिब्रेट करतो त्यामुळे.
हम्म. तर सर, तुमच्या ज्या हॉस्पिटलमध्ये कुठले कुठले इन्स्ट्रुमेंट तुम्ही ठेवलेले आहेत?
तर आमच्याकडे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते सर्वात लेटेस्ट टेक्नॉलॉजी जे आम्ही वापरतो, तर ते इन्स्ट्रुमेंटमध्ये आपलं स्लिट लॅम्प येतो आणि मग कॅटरॅक्टचं जे वर्कअप करतो आपण, ए स्कॅन किंवा बायोमेट्री आपण म्हणतो ते, रेटिनाचं जे वर्कअप करतो म्हणजे ओ सी टी आपण घेतो ते रेटिना मशीन, रेटिनाचे लेझर जे असतात, they all are the latest equipments what we use in Doctor Agarwal Eye Hospital.
हां. हम्म.
तर आमच्याकडे कॅशलेस पण अवेलेबल आहे, कॅशलेस किंवा इन्शुरन्स जे असतो.
हम्म.
So we have all the empanelments, even government empanelments पण आमच्याकडे आहे, like C G H S, E C H S, ते त्यांचे पण इम्पॅनलमेंट आहे. मग कॅशलेस बऱ्यापैकी आता सगळ्यांकडे इन्शुरन्स आहे, तर कॅशलेस सुविधा पण अवेलेबल आहे आमच्याकडे.
हो. जर तुमच्या अग्रवाल हॉस्पिटलमध्ये कुठल्या अ, माणसांना यायचं झालं चेकअपसाठी, तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय?
कॉन्टॅक्टसाठी आम्ही तुम्हाला कार्ड देतो किंवा वेबसाईटवर पण अवेलेबल आहे.
हां.
तुम्ही गुगलमध्ये टाकलं डॉक्टर अग्रवाल I hospital, तिथे पण मिळेल किंवा मी कार्ड देतो, ते कार्ड कार्डमध्ये सगळे डिटेल्स अवेलेबल आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून अपॉइंटमेंट घेऊ शकता.
हम्म. ओके, धन्यवाद. तर हे होते अ, अग्रवाल हॉस्पिटलचे डॉक्टर. तर अ, खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आमच्यासोबत बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
तर आप आपल्यासोबत अग्रवाल हॉस्पिटलमधले रेटिना स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत राधिका मॅम.
Yes.
तर काय बोलाल आजच्या कार्यक्रमाबद्दल? आज के कार्यक्रम, मतलब जो है कार्यक्रम रखा है, उसके बारे में.
तो या तो आज डॉक्टर्स डे सेलिब्रेशन हम यहाँ कर रहे हैं डॉक्टर अग्रवाल्स में.
हाँ.
सो वही हमने काफ़ी यहाँ के जो डोंबिवली के जो डॉक्टर्स हैं उन्हें बुलाया है and basically it is just a celebration and acknowledgement for all the hard work that the whole hospital does towards the service of the community.
आपके कितने कितने मतलब सर्विसेज आप प्रोवाइड करते हो?
तो यहाँ पे जो है हम cataract, cornea refractive and retina related services provide करते हैं.
हाँ.
मैं यहाँ की medical retina and uvea specialist हूँ.
हम्म.
सो बेसिकली अगर पेशेंट को डायबिटीज़ या हाइपरटेंशन है तो वो एक बार जो है यहाँ पे अपना आई चेकअप के लिए आ सकते हैं.
तो अग्रवाल का जो हॉस्पिटल है, वो उसकी कहाँ कहाँ पे ब्रांचेस है?
अ, वैसे तो वो all over India and all over the world है. मुंबई में भी काफ़ी सारे ब्रांचेस है.
हम्म.
यहाँ पे अभी डोंबिवली में हमने नया ब्रांच ओपन किया है.
Okay, thank you.
और
अशा चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या लोकसत्यवाणी न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त लोकसत्यवाणी न्यूज.